नमस्कार मंडळी, कसे काय तुम्ही सगळे? तर बरंच असताला. तर तुमचा पुन्हा एकदा स्वागत असा मी मालवणी या युट्यूब चॅनल मध्ये. तर आज आमचा व्हिडिओ होतो असा शेतकरी म्हणून, कारण की मी असे आज शेतकरी. आई बोलली बाबा चल बाबा चल शेतीत वाईट तरी बघ काहीतरी. हा मी म्हटलं आज चला जाऊयात म्हणतोय. पण आजचा आमचा जो शेतकरी आहे तो थोडं अपडेट झालो असं बघू शकतात. जरा पॅन्ट घालून घेतले आणि क्रॉस घातले. आई बोलता मग आई तर लय ओरडत असतं बाबा नको घालू नको घालू, पण मी थोडं ऐकतोय. चला जाऊया तर मग चला.
मित्रांनो, आपल्या व्लॉगची ओपनिंग आज ही सागऱ्यान केलं ना, त्यामुळे आज त्याच्यासोबत काय म्हणजे आज माका सुट्टी, मी पण असं आज त्याच्याबरोबर. त्याका काय तर सुट्टीच आहे सध्या, अजून त्याचा काय कॉलेज चालू झालाच नाही हा. तर आज मी पण आहे शेतीसाठी. त्या दिवशी बघला तो व्हिडिओ शेतीचो, कारण मी केलेलं आहे पण माझा व्हिडिओ करूसाठी कोण गावला नाही माका. म्हणजे पप्पांका पण मी सांगूक नाही, माझाच चुकला. आजचो जो व्हिडिओ हा तर त्या व्हिडिओ तुमका मी नक्की दाखवतलोय सगळ्या गोष्टी. आज सगळे तुमका कळताला काय कसा करायचा. आता मी चप्पल घालून खेका इलय तात माका समजत नाही अजून.
आई शपथ कोणी ए मामा यो बघ कोपऱ्यात मी चप्पला घालून येत काय आता शिकवतो आजकालच्या जनरेशनला रे.
मामाने गेले खय. आजकालच्या जनरेशनला काय नाही, कोपऱ्यात चपला घालून जातात. चप्पला ना अनुवानी पावलानी जावचा असता मित्रांनो. चपला चिकल चप्पल चप्पल रुपला चप्पल. या बघा काय झाला आता चपलाचा. शी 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 शी. आग्रो आता तरव काढूक सुरुवात केली ना तर तरियात. आणि हे आमचे मामाश्री सुद्धा.
हा आता
आई उठवतो
सगळ्या ए ए
भिजलाय मी.
काय घेतलं बसाक काय घेतलं?
अरे पाठ घेतलेलं
पाठ घेतले आणि तू
भिजू कोताला असो. अरे पाटच भुतूर.
पाळा असतात त्या सर्वांची ती मोकळी काळो झालं तरी काय होत.
ए ऊन इला मी काळो होतलय.
ह्याचा काय वेगळाच चालू हा.
मग सनस्क्रीन वगैरे पण देऊक नाहीत माका.
त्याच्याकडे त्याच्याकडे मित्रांनो कोपऱ्यात कोण सनस्क्रीन लावून येता? खयचो शेतकरी आहे सनस्क्रीन लावून?
मी तुमका मी तुमका काय सांगलंय, शेतकरी अपडेट झालो.
अरे अपडेटेड शेतकरी. हा बरोबर, आता पण बरोबर आहे मित्रांनो. काळानुसार अपडेट होत राहायचा लागता, त्याच्यामुळे तो सनस्क्रीन लावून येता कोपऱ्यात.
हम्म
ठीक आहे. तर आता आम्ही पुढची प्रोसेस चालू करूया. मी पण आता बघतोय सगळा कसा ट्राय म्हणजे येता माका तितक्या पण नाही, म्हणजे आधी केलेला आहे काम.
ट्राय कर ट्राय कर तू पण म्हणजे हा हा, केलं का? हा मग सुरुवात करा चालू.
हा मध्ये कामामुळे माका काय जमत नाही.
स्वप्नात
हा हा हा
स्वप्न ए बाबा स्वप्नात नाही, खरोखर कामा केलंय मी.
हा हा.
तुका काय वाटता? पाऊस इलो ना त्याच्यामुळे सागराचा भुजगावना करून बसलो.
इतका ऊन कसली या घामान भिजाक झाला. पाऊस येऊक नाही घंटा भर आणि चांगलं असतं आता.
एकदम जादू सारखं जाऊन बसलो हा पूर्ण एकदम.
गरम
आता कमरेन झाला आता सगळा ह्या. आणि हे बघ, हे किडी अशी अंगार चढतात ह्या का अडेच्या
हिरवे किडे कोणाच्या अंगातले किडे ते?
ते नको. एक साखरच्या अंगातली कीड आहे ती मोठी, वळवळत राहता.
सागरो तर लयच वळवळ.
हम्म टाइमपास लय करता तो.
ऐक नाही अंघोळ चांगले.
घराकडे येऊन मग काय सांगता, माझा हातच वर येणार ना,
काय सांगता त्या काय सांगतो, इतक्या केलंय तितक्या केलंय करतो का?
होय होय. काल काल इलो संध्याकाळी मी घराकडे इलोय, काल इलो घराकडे आणि कसली जिम करतो रे.
जिम पण करते थोडी. मग
काल इलो घराकडे, मी घराकडे इलोय रे. मला सांगता मी ह्या केलोय, मी ता केलोय, बघ माझा हातच वर जाणार नाही.
हम्म
एकदम म्हातारे लोक जशी डायलॉग मारतात ना एक एक.
अरे नाटकी आहे तो, नाटकी आहे नाटकी. अंग चुकावपणा एक नंबर त्याच्या. अरे बूट घालून येतात तो, चप्पल घालून ये चिखलात म्हणजे विचार कर काय सांग.
अरे क्रॉप्स घालून कोण इल्ला, बाकी काय घालूक नाही ना रे. फुल पॅन्ट घालून कोण येतात ती सुद्धा ट्रॅक घालून.
ट्रॅक बी घालून शेतात.
चांगलंय काय तुका शेतकरी अपडेट झाले.
हम्म इतकू
अरे अपडेटेड शेतकरी म्हणा किती इतको
मग मग
कालपासून वर पर्याय <laughs>
कालपासून बरोबर या शेतकरी अपडेटेड.
अपडेट झाला गो.
मित्रांनो सागरो आता आमका चाय घेऊन इलो आमच्यासाठी.
काय आणलं काय बरोबर काय आणलं
ये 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 बाबल्या, तुझीच वाट बघी होतो.
काय बरोबर.
काय देते चाय दे.
हे का? अरे कोकम सरबत,
ए आगोळ, ए आगोळ घेऊन इलो यो बो
हो
कोकम सरबत आणल्यान.
कोकम सरबत. हे काय आहे आणल्यान ता बो,
मामा पार्सल पण आणलंय मी.
ए या दुप हा एक आगूळ
काय आणल्या? आगुळच आणलंय तो, फक्त गरम करून आणलाय ना आगुळ.
गरम सकाळचो आता आणलं तर दाखव.
ए पार्सल आणलंय,
पार्सल कसला आणलं?
लॉलीपॉप आणलंय दुपारी.
ए लॉलीपॉप आणलंय म्हणता दुपारच्या.
अरे लॉलीपॉप खाऊक लागलो, आधी काम कर.
काम बिम काय करणार ना?
त्याच मागवलेलं आहे ताईला आता जस्ट
काय मागवलेलं?
हा लॉलीपॉप मागवला.
पार्सल लॉलीपॉप मागवलेलं आहे, ह्याच्यावरून मागवलेलं आहे.
कसला कसला पण ह्याच्यावरून म्हणजे काय
ऑर्बिट ऑर्बिट
हा हा
ऑर्बिट वर ना मागवलं.
हम्म
हा ते पण लॉलीपॉप कोणचे माहित?
किती रुपये पडला?
दोनशे नव्वद.
लेंडर घ्यायचे
ए घाबराव रे, काय पण सांगू नको, मस्त लागतं, खाऊन बघ तू, खाऊन बघ एकदा.
मस्त लागत, तेच लागतात, मस्तच लागतात लेंड. अरे मोठे मोठे पीस असतात एवढे लेंडर घ्यायचे, भारी असतात ते.
अरे तू काय येड्यासारखं बोलतोस काय पण
ते खाल्याने हा त्याका आमच्या भाषेत लेंडरगे म्हणतात आणि मोठ्या भाषेत गिधाडे म्हणतात, गिधाडे.
काय
गिदाडे, गिदाड्याचे लेग पीस.
हा अरे पहिले गिधाडे कसे असायचे माहिती? खंय बैल पडलो
इधर चाय
ठेव तरी.
अरे ते वर फिरतच असायचे.
चाय खायच्या लायकीची नाही अगं.
अरे झागड्या ते पहिले ना गिधाडे ना बैल मेलो दुसऱ्या दिवशी हजर.
हा हा
अरे असे सोलायचे त्याका ना, तिसऱ्या दिवशी त्याचा काय नाही,
थोड्या वेळाचो टी ब्रेक. टी ब्रेक सुद्धा कडवट टी ब्रेक हा.
खावतोच नाही तो.
सगळ्या काय हा तू गेलं
हम्म काय केलं रे
नाही गेला
ए हे बघा, जर ही चाय बरी झाली असती चांगलं असतं ना आम्ही हो माझ्या हाताने करून आणलंय.
कापड अशी आम्ही केलं, मी केलं, मी हा मी केलं,
आणि जर ही चाय कडू झाली तर आईन केल्यान, मी नाही.
आईन केलं मी
ए नाही रे, मी केलेली चाय सगळ्यात बरी असता, पण ती आईक आवडत नाही मी चाय केलेली.
कोणी सांगला?
असली.
मी काय करतोय ती बाप्पा लय खतरनाक
ऊन लय पडता रे,
हा भारी.
दूर.
तापवल्यान. ए हची भाषा बोला या
हं
हची. मित्रांनो तुमका येता का हची भाषा?
हं. हे आग्र्या हची भाषा ती
हो हची भाषा.
हाय हो असं असता हाय तुका हाय खायला नाही हो ब्रो, हाय हो खायला असता
गो तुका तुका हमात हाय ती हाय जी आणलं हपरो हाय.
अरे हाय हाय हडू हेऊन इल, हडू ह्या हेऊन इलो
होय तर असं असता.
हा हडू जाई
आई एवढी
हडू. हाय हय हवली हाय
हाय गोलो
आई एवढी आई आहे तरी हाय आम्ही लागतो लो, आयम लागतो आई
हवाय हाय हया.
हाय कितें
आयच नाही हेवान करता हेवान.
ए हत्री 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 हडे हेऊन ये, हत्री हय हर ऊन हाकता
हत्री ही नाही, हत्री हाकवली, हत्री हाकवली ऊर हाकता.
हो ना हाऊस नाही हा
हाऊस हय हेली.
हाऊस नाही हाऊस नाही आता शेती हनर
लय लय मजा येता.
हे हो रे, मी आली हाकले आणि ऊन ह्याला ह्याला आला आला ह्याला
ह्याला असं असं ह्याला
हे हामा हाय हरता
हाय वाटतं म्हणजे का होय हागली या.
हेका होळव हिकलात
हम्म एका हळून हळून हारू गयो.
हिकलात होळून होळून हाडूया. मित्रांनो हची भाषा हा
हागरा हप्पा इले हागरा की जाते हप्पा इले
हे हप्पा इले
नाही रे, आप्पा अजून आप्पा गेलो.
हप्पा इलो.
हॅक्की घालता हॅक्की हॅक्की.
हेका काय जमणारा नाही ती हची भाषा. तुमका इली ना तर तुम्ही नक्की ट्राय करा, कारण हची भाषा ही लय मजेशीर आणि लय डबल मिनिंग पण येता.
ए ए ऐक
तुम्ही पण एकदा ट्राय करू ना. प्रत्येक शब्दाचो पहिलो जो अक्षर हा त्याका ह
हो लावायचं
ए ऐक तर, ही आप्पा ना हक्की घेऊन गेली हक्की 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 असं हाक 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 हाक
हाकी हाय हेक्टर हेक्टर
ऍक्टर.
हा हॅक्टर हॅक्टर हा.
अरे हावर हिलर हावर हिलर अंतर. आता मित्रांनो एक कोपरो काढून झालो आमचो, तर आता काढू गेलो दुसरो कोपरो. दुसऱ्या कोपऱ्याक लागली सगळी कामाक.
ए अरे हाडू की हवकर हाटा हाटा इतको व्हिडिओ काढता.
ह्याची अजून ह ह्याची अजून हचीच भाषा चालू आहे.
ह नाही नाही हाय नाही
जातोय मी ऑनलाईन अजून.
लय मजा येतात पण हच्या भाषेत. हा हामा
हम्म हा
हाड हाड हटा हटा हाड.
ये ये हाडू हटा हटा.
हम्म.
हा हा नाही ना का होय उठले आधी होय उठले
ह्या हाय हरतोय हिसना हाय. होळे उठले हे होळे उठले अंता
हजे हजे उठले
सकाळी उठणार नाही
हानसातसून उठले हानसातसून.
हानसासून उठलो. हे ह्या पद उठलो, हानसातसून उठलो.
तापच उठलो.
हा तर बघता बघता आता दुसरं सुद्धा कोपरो काढून झालो. बघू शकता हे सगळ्या पेंडी आम्ही कोपऱ्यात टाकलं. तो एक आधीचो पहिलो कोपरो, नंतर तो ह्यो कोपरो. मामा अजून शेवटचो काढता इला रे. आता दुसऱ्या कोपऱ्यात जातोय माझा बस्तान घेऊन. ह्याच्यावर बसान आपलो काढताय, कारण खाली एकदम बसा शकत नाही ना, भिजाक जाता.
बसताना आता घेऊन इलोय होय. उभा ए तुका उभा रावलं कामा ना.
या बापाशीन काम केलं नित्या.
बापाच बापाच गेलो टेलर लाव जसं काय या अक्को कोपरो तियाच काढलं असं सांगतो.
विचार कोणी काढलं ना?
ह्यो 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 अक्को कोपरो मित्रांनो, ह्यो बघा थोडो कोपरो आहे ह्यो अक्को कोपरो ते एकट्यान काढशी सगळ्या काहीतरी फेकू नको रे.
अक्को नाही अर्धो.
अर्धो कोपरो तो एकट्यान काढला.
विचार सकाळी किती वाजता उठायचं? सहा वाजता उठा नाही यायचं.
होय इतके पण बडाय मारू नको रे.
स्वप्न.
धरलेला रे.
तर मित्रांनो लावणी वगैरे करून सगळा झालेला. तर ह्या व्हिडिओ तुम्ही बघितला असताना गेल्या वेळी माका दाखवूक भेटला ना की मी पॉवर टिलर धरलेला आणि मी माझो प्रॉब्लेम झालो पायाचो माझ्या की मी जास्त वेळ पाण्यात नाही थांबू शकत. मागे ॲक्सिडेंट झालेला त्याच्यामुळे ती जी जखम हा ती थोडी अशी म्हणजे वरचं कवरिंग निघाक सुरुवात होता जास्त वेळ पाण्यात थांबलं तर, त्याच्यामुळे मी जास्त वेळ पाण्यात पण नव्हतं आहे. सो आता भेटूया आपण पुढच्या व्हिडिओत. तर तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि घरच्यांची सुद्धा. तोपर्यंत टाटा बाय बाय.